पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ममता.
नमस्कार, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी हे पुस्तक वाचले, सॉरी मम्मा. याचे लेखक आहे शिप्रा शहाणे. याचे पेज आहे सोळा. याची किंमत आहे तीस रुपये. मी हे पुस्तक वाचलं. ह्या याच्या मुखपृष्ठावर एक आई आणि मुलगा दिसत आहे. त्याच्या मागे वडील दिसत आहे. ते काहीतरी चर्चा करत आहे. हे चित्र मला फार आवडलं. जेव्हा मी मला पृष्ठ पाहिलं तेव्हा एक आजोबा आणि एक मुलगा दिसत आहेत. जेव्हा वरी काहीतरी लिहिलं आहे ते पण मला आवडलं. आणि जेव्हा मी पान पलटवत गेले तेव्हा मला सॉरी मम्मा ही कथा मी वाचली. त्याच्यामध्ये कृषा कृशांत नावाचा मुलगा असतो आणि तो नियमित अभ्यास करायचा, तो पास व्हायचा. आणि एके दिवशी जेव्हा तो गुणपत्रिका घ्यायला जातो तेव्हा त्याला नव्वद टक्के मार्क नव्वद टक्के मार्क पड पडतात. जेव्हा त्याचे वडील पाहतात तेव्हा ते खुश होतात आणि त्याच्या आईला बोलवतात, आई इकडे ये. तेव्हा तो तेव्हा तो मुलगा म्हणतो की आपल्या आईला तर काहीच येत नाही. आपण आपल्या आईला असं म्हणू नये. जर आपल्या जर आपली आई शिकली नसेल तर आपल्या आईला सर्वच येतात येतात. मग त्याचे वडील म्हणतात की बाळा, तू जेव्हा अभ्यास करतो तेव्हा तुझ्या संगे रात्रभर जाते आणि तू झोपल्यावर ती झोपते. असं आपण आईला कधी म्हणू नये. जेव्हा मी दुसरी कथा वाचली, आजीची भातुकली. याच्यामध्ये एक आजी असते आणि खूप खूप सारे मुलं असतात. जेव्हा ते प्रदर्शन पाहायला जातात तेव्हा ते त्याची ती आजी एका एकाची नावं सांगते. तेव्हा ते मुलं हट्ट करतात की आजी एक ओवी ओवी म्हण ना गं आई, आजी एक ओवी म्हण ना गं. ती ओवी म्हणजे पहिली माझी ओवी, पहिला माझा नेम, तुळ तुळशी खाली श्रीराम निद्रा करी. हे ओवी ती आजी म्हणते आणि त्या मुलांना गोष्ट ऐकायला खूप मजा यायची. जेव्हा या याच्यात पण मला खूप सारं कळा कळालं. आणि जेव्हा मी तिसरी कथा वाचली तेव्हा चोरी तेव्हा चोरीचा तपास. याच्यामध्ये दामले सर होते आणि तो ते पंच्याहत्तर वर्षाचे होते. ते एक शिक्षक होते. ते खूप चांगले शिक्षक होते. आणि जेव्हा ते नेहमी पण मा नेहमी प्रमाणे मंडईत जात जात होते तेव्हा ते भाजीपाला त्याला एक सर सर असा आवाज येतो, ओळखलात मला? मी एकोणीसशे नव्वद सालचा तुमचा विद्यार्थी दिलीप भावे. आता तर मी तु तुला नाही व ओळखलं. तो म्हणतो की माझ्या हाता माझ्या हाताखालून खूप सारे विद्यार्थी गेलेत. बरं ते सोड, तू काय म्हणलास? मी शिक्षक बनलो असं म्हणतो. आणि तो म्हणतो की एवढे क्षेत्र सोडून तू शिक्षकच का बनलास? तो म्हणतो की सर, तुम्ही आम आमचे जेव्हा सात सातवीचे क्लास टीचर होता तुम्ही एक आम्हाला घटना सांगितली होती, ती तुम्ही मला समजावून सांगितलं सांगितलं तेव्हापासून मी घट्ट धरलं की मला शिक्षकच बनायचं आहे. तेव्हा आपण तेव्हा एक मुलगा असतो सुरेश नावाचा, त्या तो खूप श्रीमंत असतो आणि त्याच्याजवळ एक घड्याळ घड्याळ होती. तो मुलगा त्याचा घ तो म्हणजे तो मुलगा घड्याळ चोरतो आणि तो मुलगा म्हणतो की सर माझी, रडत आवाजात म्हणतो की सर माझी घड्याळ चोरली असं म्हणतो. सर आणि सर म्हणता म्हणतात की तुम्ही आपल्या आपल्या बेंचवर खडे व्हा आणि डोळे बंद करा. ते सर तप तपासतात तेव्हा त्याची घडी सापडते. तर तो मुलगा असं म्हणतो आणि म्हणतो की बाळा, सर तुम्ही जेव्हा मी चोरी केली होती तरी तुम्ही कोणाला सांगितलं नाही. तर तो सर म्हणतो की बाळा मीच माझे डोळे झाकले होते असं म्हणतात. आणि आपण मला याच्यातून कळालं की आपण जर चोरी केली तर आपल्यावर शिक्का ला लागतो आणि आपण जर नाही जर चोरी केली तरी पण आपल्यावर शिक्का लागतो, म्हणून आपण चोरी नाही केली पाहिजे. हा पुस्तक मला फार आवडला. तुम्हाला जर हा पुस्तक नक्कीच मिळाला असेल तुम्ही नक्कीच वाचा. धन्यवाद.